वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापू, गीता हा प्रत्यक्ष परमेश्वरानं सांगितलेलं ज्ञान आहे आपल्याला. तर हे ज्ञान म्हणजे ज्ञानाचा रत्नाकर आहे. गीता हा ज्ञानाचा रत्न रत्नाकर आहे. आणि सद्वर्तन कसं करायचं हे सगळ्या गोष्टी ज्या आपल्याला गीतेमधून स सम समजू शकतात. गीतेमधून आपल्याला कसं वागायचं, काय खायचं, म्हणजे कसं जपायचं, कसा आहारविहार करायचा, हे सगळ्या सगळ्या गोष्टी, नीती काय आहे, म्हणजे धर्म काय आहे, नीती काय आहे, याचं ज्ञान आपल्याला गीतेतून मिळतंय. परंतु आपण समजून घ्यायला पाहिजे, म्हणजे गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजांना सांगितलंय काय अर्जुनाला, हा महत्त्वाचा प्रश्न आहे की गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं काय, तर हा हे आपण समजून घेणं महत्त्वाचं आहे. मायबाबो, मी तुम्हाला पहिल्या अध्यायापासून तर शेवटच्या अठराव्या अध्यायापर्यंत मी तुम्हाला माझ्या अल्पबुद्धीनं मी तुम्हाला सर्व सांगणार आहे की गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजांना सांगितलंय काय आणि आपल्याला त्याच्यावर अंमल काय करायचं आहे, तर हे मी तुम्हाला पहिल्या अध्यायापासून सांगतो. तर मायबापो, पहिल्या अध्यायामध्ये तर श्रीकृष्ण महाराजाची महाराज बोललेच नाही काही, तर ते बोलले दुसऱ्या अध्यायात. तर पहिल्या अध्यायामध्ये अर्जुन बोलला. तर अर्जुन म्हणतो, देवा की मी हे युद्ध करत नाही, मी हे युद्ध करत नाही. तर मग का करत नाही? कारण माझ्यासमोर जे उभे आहेत ते सगळे माझे नातेवाईकच आहेत, तर मग याला मी मारून मी राज्य भोगू इच्छित नाही, मी भिक्षा मागून खाईन, परंतु हे हे राज्य नको मला आणि हे सुख नको आणि मला माझ्या हातानं ह्या लोकांची हत्या बी नको, असं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुन सांगतो. आणि तो काय करतो, तो श्रीकृष्ण महाराजाला म्हणतो, अर्जुन देवा म्हणजे शेनियरो भैरमध्ये रथम स्थापयामी च्युत याव देता निरीक्षम युद्ध कामान वस्थिता. आणि मग तो मग म्हणतो की बाबा माझा रथ आहे ना दोन्ही सैन्याच्या मध्ये येऊन येऊन उभं करा आणि मला बघू द्या की माझ्यासमोर माझ्या संग कोण युद्ध करायला तयार आहे. आणि मग हे ना श्रीकृष्ण महाराज त्याचा रथ दोन्ही सैन्याच्या मधात नेऊन उभा करतात. आणि मग अर्जुन बघतो, दुष्टयम स्वजनम कृष्णम युत्सम संपस्तम सीदंती मम गात्राणी मुखमची मुखमचे परिशुष्यती. असं तो अर्जुन श्रीकृष्ण महाराज म्हणतो, देवा माझ्या पुढे हे सगळे लोक माझेच उभे येत आणि ते बघून मला नाही का माझं तोंड कोरड पडलंय माझं, म्हणजे मला हे युद्ध आणि मी ह्या लोकांना मारून राज्य भोगू इच्छित नाही आणि मी राज्य युद्ध करत नाही. यो मुक्तार्जुन संख्ये रथोपस्थ उपाविशत विसृज्य शशरम चापम शोक संविघ्न मानस. आणि तो अर्जुन शोक संविघ्न होऊन बसला. हे पहिल्या अध्यायामध्ये हा वृत्तांत झाला. आता दुसऱ्या अध्यायाच्या दुसऱ्या श्लोकापासून श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला बोलले. तर काय म्हणले अर्जुनाला? ते म्हणले, अरे देवा अर्जुना, कुतस्त्वा कस्मल बीदम ईसमे समुपस्थितम अनारे दुष्टम स्वर्गे मग कीर्ती करम अर्जुन. अरे देवा अर्जुना, तुला ह्या अशा वेळी हा मोह कसा उत्पन्न झाला? कुतस्त्वा कस्मल बीदम म्हणजे म्हणजे जे आर्य लोकांना, म्हणजे चांगल्या लोकांना न सोबणारा हा जो मोह आहे, तर हा मोह तुला कुठून आला? कुतस्त्वा कुठून आला? कुतस्त्वा कस्मल बीदम ईशमे संपस्तम अनारे दुष्टम स्वर्गे, म्हणजे जो चांगल्या माणसाला न सोबणार आहे तो मोह तुला आता इथून कसा आला? मग की क्लेबे मास्म गम पार्थ नाही तो तो उपपद्यते शुद्धम हृदय दौर्बल्यम त्यक्तो तिष्ठ परंतु. आणि श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन काय म्हणले? पहिली गोष्ट म्हणले ते आता इथं पहिल्यांदा श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला बोलतायत आणि पहिल्यांदा काय म्हणले श्रीकृष्ण महाराज? ते म्हणले, अर्जुना हे शंड होऊ नको, शंडपणा सोडून दे. क्लेबे मास मग गम पार्थ नाही तर तो ते शुद्ध हृदय दौर्बल्य त्यक्तो तिष्ठ परंत. आणि तुझ्या हृदयातलं हे दौर्बल्य सोडून दे, शंडपणा सोडून दे आणि उठ आणि युद्ध कर. तसंच मायबाप आपल्याला बी, आपण बी आपल्याला देखील सांगितलं. हे नुसतं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सांगितलेलं नाही, अर्जुनाला पुढं करून आपल्या सगळ्या लोकांना सांगितलेलं आहे. ते आपल्याला देखील सांगितले की उठा, शंडपणा सोडून द्या आणि परमेश्वराचं चिंतन करा. आता तर आपल्याला युद्ध करायचं नाही, नाही आपल्या पुढं काय आहे मग? आपल्याला ह्या आपण इथं आलो आहोत ह्या प्रपंचात, तर कशाला आलो? प्र परमेश्वराचा आनंद घेण्यासाठी आलेलो. आणि तो आनंद कशाने मिळेल? परमेश्वराच्या चिंतनानंच मिळेल. तर मग तो परमेश्वराचं चिंतन करायचं आहे. अहो लक्ष चौऱ्याऐंशी योनी आहे, त्या लक्ष चौऱ्याऐंशी योन्यापैकी त्र्याऐंशी हजार त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योन्या ह्या अज्ञान योन्या आहेत. तिथं त्या योन्याला परमेश्वरानं बुद्धी दिली नाही, स्वातंत्र्य दिली नाही, वाचा दिली नाही. त्या अज्ञान योन्या आहेत, त्या फक्त तिथं दुःख भोगण्यासाठी मिळालेल्या योन्या आहेत. तिथं तर काही विषय नाही. आणि तिथं मग आहार भय निद्रा मैथून सगळं आहे तिथं. आणि इथं बी ते ते आहे. मनुष्य जन्मात आल्यावर देखील आपल्याला आहार भय निद्रा मैथून हे चार गरजा आहेतच. मग त्याच चार गरजाच्या मागं आपल्याला लागायचं नाही. इथं आल्यावर आपल्याला बुद्धीनं बुद्धियुक्त जे आहे ते उभे सुकृत दुष्कृते तस्मा देवायचं सो योग कर्म सुकौशल्य असं म्हणले. ते म्हणले ह्या इथं आल्यानंतर बुद्धीनं काम घ्यायचं. बुद्धियुक्त जे आहे ते उभे सुकृत दुष्कृते, सुकृत काय दुष्कृत काय हे आपण पाहायचंय. सा म्हणजे ज्ञानाच्या साहनीवर घासून बघायचंय की सुख आपण करतो हे सुकृत आहे का दुष्कृत्य आहे. मग हे सुकृत आणि दुष्कृत हे जाणून घ्यायचंय आणि सुकृत करायचंय आपल्याला. आणि योग कर्म सुकौशल्य, योग म्हणजे परमेश्वराचं चिंतन, योग म्हणजे परमेश्वराचं चिंतन आणि योगी म्हणजे परमेश्वराचं चिंतन करणारा माणूस. आणि जो योगयुक्त होणं हे खरं कर्माचं कौशल्य आहे आपलं. म्हणजे परमेश्वराचं चिंतन करणं सदोदित हे खरं म्हणजे आपलं कौशल्य आहे. तेच आपल्याला श्रीकृष्ण महाराजांनी याच्यात गीतेत सांगितलंय की तुम्ही सतत परमेश्वराचं चिंतन करा. मनमना भव मद भक्तो मध्याजी माम नमस्करू मामे वैशेषी सत्यम ते प्रतिजानी प्रेयशी. तू माझा भक्त हो, मला एकट्याला नमस्कार कर, मला येऊन मिळशील, माझी तुला प्राप्ती होईल याच्यात संशय नाही, असं सांगितलंय. आणि म्हणून हे आपण श्रीकृष्ण महाराजांचं जे वचन आहे हे शिरोधार्य मानून आपण नाही का ह्या संसारात राहायचा राहायचंय आणि संसारात राहून सतत परमेश्वराचं चिंतन करायचंय आणि परमेश्वराचा जो आनंद आहे तो आनंद प्राप्त करून घ्यायचा आहे आणि या लक्ष चौऱ्याऐंशीच्या योनीच्या दुःखातून सुटून जायचंय आपल्याला मायबाप. तर हे सांगितलं देवानं, ते तुमच्या हृदयाचं दो दौर्बल्य पण सोडून द्या, म्हणजे नपुसकपणा सोडून द्या आणि उठा आणि परमेश्वराचं चिंतन करा. महानुभाव संप्रदायामध्ये भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांनी सांगितलंय की म्हणजे परमेश्वराला अनुसरा आणि अनुसरल्यानंतर देशाच्या शेवटी जा, झाडाच्या तळवटी बसा आणि तिथं चिंतन करा आणि तुम्हाला परमेश्वर प्राप्त होईल याच्यात संशय नाही. परंतु आपण अर्जुनासारखे हातबल होऊन बसलेलो आहोत.
आपण परमेश्वर अर्जुनासारखे हतबल होऊन बसलो आणि तेच वचन आपल्याला इथं आठवलं पाहिजे. देवानं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले की अर्जुना क्लेबे मास्मगम पार्थ नाही तर पद्धते शुद्ध हृदय दौर्बल्य त्यक्तो तिष्ठ परंत. आणि मग आपण आपल्या हृदयाचं दौर्बल्यपण आणि म्हणजे नपुसकपणा सोडून द्यायला पाहिजे आणि देशाच्या शेवटी गेलं पाहिजे, झाडाच्या तळवटी बसलं पाहिजे आणि परमेश्वराचं चिंतन करून आपला देह क्षपला पाहिजे आणि परमेश्वराचा परमेश्वराचा जो आनंद आहे तो परमेश्वराचा आनंद आपण मिळवून घेतला पाहिजे. संसार जोपर्यंत, म्हणून मी नेहमी सांगतो, संसार जोपर्यंत संसार सुटत नाही तोपर्यंत परमेश्वर भेटत नाही. संसार सुटला परमेश्वर भेटला, असं हे श्रीकृष्ण महाराजाचं गीतेमध्ये सांगितलेलं आहे. मग अर्जुन श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात, अर्जुना, मग अर्जुन त्या श्रीकृष्ण महाराजाला म्हणतो, देवा कथम भीष्म माम संख्ये द्रोणचे मधुसूदन. आता हे प्रश्न तर विचारणारच ना तो. तर त्याने विचारलं की मी सांगा भीष्माला द्रोणाला मी कसं बाण मारू? कथम भीष्म महम संख्ये द्रोणचे मधुसूदन इसुबी प्रतियशामी, त्याच्यावर प्रतिवार कसा करू मी? इसुबी प्रतियशामी पूजारा, ते मला पूजनीय आहे. पूजारा वरी सुदन आणि गुरु राहत्वा ही महानुभावान श्रेय भोक्तु भक्ष्य पिय लोके हत्वार्थ कामास्तु गुरु निहैव भुंजीय भोगान रुधिर प्रतिग्धा न चेत दिग्न कतर नो गरियो यद्वा जयम यद्वा न जय. त्यानं त्याची व्यथा श्रीकृष्ण महाराजा पुढे मांडली. ते म्हणला देवा ह्या लोकांना मी कसं मारू आणि याच्यापेक्षा मी नाही का भिक्षा मागून खाल्लेलं बरं, पण ह्या लोकांना मारलेलं बरं नाही. आणि मग कारण मग श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात, अर्जुना हा जो तुला द्रोणाचार्य दिसतात हे आज गुरु म्हणून तुझ्या पुढे उभे नाही, भीष्माचार्य तुझे आजोबा म्हणून तुझ्या पुढे उभे नाही, ते तुझे शत्रू म्हणून उभे आहेत. आणि युद्धामध्ये शत्रूला मारणं आणि हे काही गुन्हा नाही, असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले अर्जुनाला. आणि मग श्रीकृष्ण महाराजांनी सांगितल्यानंतर आणि तो म्हणला, देवा मग मी मला पाप लागल. मग ते ते म्हणले नाही का, सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभ जया जयो तथा युद्धायस नयम पाप वापसी. तो लाभ आलाभ सारखा मान, सु लाभ हा सुख दुःख साप सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभ जया जयो ततो युद्धाय जसो तर ने नयम पाप वापसी, तुला पाप लागणार नाही. आणि अर्जुना हे बघ, हे द्रोणाचार्याचे जे शरीर आहे ते शरीर एक क्षर आहे, क्षर सर्वांनी भूतानी, आणि जो मधात जो आत्मा आहे तो असा आत्मा आहे की त्याला नैनम छिंदंती शस्त्रांनी नैनम दहती पावका न चैनम क्रियदयंत्यापो न शोषयती मारुता अच्युतो यमदाह्यो यम क्लेद्यो शोषयचे. नित्य आहे तो, सर्व गता आहे, स्थानू आहे, नित्य गता स्थानू अचलो यम सनातन. तो आत्मा जो आहे तो सनातन आहे आणि शरीर हे न टिकणार क्षर आहे अर्जुना. तर त्या शरीराला तू मारू शकतोस, परंतु मधातला जो आत्मा आहे त्याला तू मारू शकत नाही. म्हणून अर्जुना तू हे दुःख सोडून दे आणि सुख दुःखे समे कृत्वा, सुख दुःख समान मान. आपल्याला हेच सांगितले देवानं की सुख खोटं आहे, दुःख खोटं आहे. आणि मग ह्या संसारात आल्यानंतर सुख आणि दुःख आपण बाजूला ठेवायचे. सुख दुःखे समे कृत्वा, लाभ लाभ झाला तरी सारखा, आलाभ झाला तरी सारखा. सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभ जया जयो तो तो युद्धाय जसो नैरम पाप मवापसी. त्या आणि सुख हे दुःख हे मानू नको, सुख दुःख समान मान आणि युद्ध कर आणि आणि तुझं तू भलं करून घे असं. आणि आपल्याला हेच सांगितले देवानं की तुम्ही संसारात आलात तर इथं तुम्हाला ह्या म्हणजे संसाराच्या विरुद्ध लढा आहे तुमचा, आणि संसाराच्या विरुद्ध लढा आहे तो लढा द्यायचा आहे. आणि संसाराचा मोह, संसाराची आसक्ती त्यागायची आणि परमेश्वराची आसक्ती आपल्याला धरायची. परमेश्वर मला प्राप्त झाला पाहिजे, काही मला ह्या जमान्यात काही नको आहे, फक्त मला परमेश्वर पाहिजे, अशा संदेश आपल्याला गीता देते मायबाबा. इथवर आपण आलेलो आहोत. आता आपण पुन्हा उद्या दुसऱ्या अध्यायातला काही श्रीकृष्ण महाराज काय बोलले, काय म्हणले, तर हे काही अजून संपलेलं नाही. तर मग आपल्याला उद्या पुन्हा दुसऱ्या सत्रामध्ये आपण मी तुम्हाला सांगणार की श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला काय सांगितलं आणि आपण त्याच्यावर काय अंमल करायला पाहिजे, तर हे मी तुम्हाला उद्या सांगतो. तोपर्यंत मला रजा द्या. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. आणि आपला हा Deval official चॅनल आहे, ह्या चॅनलला जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असताल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.